नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची फुलं बनवणार आहे आणि त्याच्यापासून महिरप बनवणार आहे. काल मी तुम्हाला जी फुलं शिकवली होती तीच मी आज तुम्हाला परत शिकवणार आहे आणि त्याची महिरप शिकवणार आहे. चला तर मग ती फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 6 रंगीत मोती ओवून घ्यायचे. हे पहा, मी हे 6 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. हे असा गोल आपण बनवून घेणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई काढली, धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, ही अशी सुई काढली आहे, धागा ओढून घेतला आहे. असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे आणि हे फूल बनवायला एकदम सोपे आहे. मी काल तुम्हाला शिकवलेलेच आहे. काल आपण त्याची षटकोनाभोवतीची रांगोळी कशी करायची ते पाहिलं. आज आपण महिरप बनवणार आहे. ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे. हा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला 2 पांढरे, 1 लाल, 2 पांढरे असे मोती ओवून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला 5 मोती ओवायचे आहे. तर पहा, 2 पांढरे, 1 रंगीत आणि परत 2 पांढरे असे आपण आता 5 मोती ओवून घेतलेले आहे. हे असे 5 मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे, हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच परत त्याच दिशेने सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता हा पुढचा मोती आहे, ह्याच्यातून सुई आपण परत बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपण 5 मोती ओवून ही पाकळी केली. इथे आता 2 पांढरे, 1 रंगीत, 1 पांढरा असे 4 मोती आपल्याला इथपर्यंत ओवायचे आहे. आता आपण 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, असे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि ह्याच्यातला हा जो वरचा मोती पांढरा त्याच्यातून सुई अशी वरती बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा ओढून घेतलेला आहे आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक रंगीत मोती, अशी सुई आपण दोन मोत्यातून बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण दोन पांढरे, एक लाल, एक पांढरा असे ती चार मोती ओवून घेणार आहे. दोन पांढरे, एक लाल, एक पांढरा, हे असे चार मोती ओवून घेतले. आणि परत ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या पुढचा हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. फुल बनवायला खूप सोपे असे आहे, तुम्ही करून पहा. आणि महिरपसुद्धा जॉईन करायला एकदम सोपी आहे. आता मी तुम्हाला महिरप कसे जॉईन करायचे ते दाखवणार आहे. हे फुलंच एकमेकाला जॉईन करायचे आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतला, दोन पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, असे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या आपल्या चार पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता दोन पाकळ्या आपल्या बाकी राहिलेल्या आहे. आता ह्या मोत्यातून सुई काढू, ह्याही मोत्यातून सुई काढली. पहा, आता इथे परत आपण दोन पांढरे मोती, हे पहा, हे दोन पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती, असे चार मोती आपण ओवलेले आहे. आणि आता ह्या पाकळीतला हा वरचा पांढरा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ह्याही मोत्यातून काढली, त्याच्या पुढचा हा एक मोती, त्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता हा एक मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. पहा, आणि आता हे तीन मोती, हा एक पांढरा, हा एक लाल, हा एक पांढरा, असे हे तीन मोती. आता आपल्याला तीन मोती ओवायचे, एक पांढरा, एक लाल, एक पांढरा, असे तीन मोती आपल्याला ओवायचे आहे. पहा, पांढरा, लाल आणि पांढरा असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. पहा, इथे आपला हा षटकोन आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं पहा, आता आपल्याला हे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे खालच्या दिशेने.
ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. आता हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई आपण खालच्या दिशेने अशी बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला हे दोन पांढरे मोती ह्या पाकेत हे दोन पांढरे मोती सरळचे, आता आपण दोन पांढरे एक लाल दोन पांढरे मोती धाग्यात ओवून घेणार आहे. हे चार मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू हा मोती आणि त्याच्यासमोरचा एक पांढरा मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे दोन मोती पांढरे त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत हा एक लाल मोती मधला त्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण धाग्यामध्ये तीन लाल मोती ओवून घेणार आहे. हे तीन लाल मोती आपण ओवून घेतले. हे आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण ह्या लाल मोत्यातून सुई समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे आपलं फूल तयार झालं आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची पहा, अशी गाठ मी इथे पाडून घेतलेली आहे. असं आपलं इथे हे फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला फुलं कशी जॉईन करायची ते पाहायचं आहे. आता आपण फुलं जॉईन करायला घेणार आहे. इथे मी गाठ पाडून घेतलेली आहे पहा.
उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. इथे गाठ पडली, हा धागा आपण कात्रीने कापून घेऊ. असं आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला फुलं कशी जॉईन करायची ते दाखवणार आहे. हे एक फूल घेतलं आपण, ह्या फुलात हा षटकोन केलेला आहे. आता ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतला हा लाल मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढली, अशी समोर बाहेर काढलेली आहे, समोरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपण धाग्यामध्ये एक लाल मोती ओवून घेतलेला आहे. पहा, लक्ष द्या, ह्या पाकळीतल्या ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. हा एक लाल मोती ओवून घेतलेला आहे. आणि आता हे दुसरं फूल घेतलेलं आहे. तर दुसऱ्या फुलातला हा लाल मोती ह्याच्यातून आपण सुई घालणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे पहा, आणि धागा ओढून घेतलेला आहे. हे असं आपलं फूल इथे जॉईंट होणार आहे. हे असे आपण तीन मोती इथे घेतलेले आहे. एक ह्या पाकळीतला हा लाल मोती, एक मोती ओवून घेतला आणि एक ह्या फुलातला हा लाल, ह्या गोला हे फुल आहे, ह्या फुलातला हा गोल, ह्या गोलातला हा लाल मोती, अशी आपण तीन मोत्यातून सुई काढली आहे. आणि आता परत आपण एक लाल मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, हा एक लाल मोती ओवून घेतलेला आहे. 1 2 3 4 हे 4 मोती आहेत. आता आपण ज्याच्यातून सुई आधी घातली होती त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असं आपलं फूल इथे जॉईन झालेलं आहे. इथे ही चौकट तयार झालेली आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे. तर गाठ कशी पाडायची पहा, ही सुई घेतलेली आहे. हा दोऱ्याचा गोल तयार झाला आहे. ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतली आणि इथे आता आपण गाठ पाडून घेणार आहे. हे आपलं फूल जॉईन झालेलं आहे. पहा, एकदम सोपी पद्धत आहे ही फुलं जॉईन करायची. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता मी तुम्हाला परत एक फूल जॉईन करून दाखवते. हां, अशी सुंदर दिसते ही महिरप. तुम्ही करून पहा आणि कॉमेंट्समध्ये मला सांगा की तुम्हाला समजलं की नाही माझं शिकवणं. आणि कलर कॉम्बिनेशन आवडले का आणि महिरप कशी झाली ते सुद्धा मला कॉमेंट्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण हे दोन फुलं केलेले आहे. आता हे रंगीत फुले, ह्या रंगीत फुलातले 1 2 3 ही तिसरी पाकळी आहे. ह्या पाकळीतला हा मधला मोती आहे, हा मधला मोती हा लाल आहे. एक मोती आपण इकडे जॉईन केला. आता हा मोती इकडचा, ह्याच्यातून आपण सुई अशी परत वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता एक लाल मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, हा मी लाल मोती ओवून घेतला. हे दोन मोती इथे तयार झाले आपले, हा एक आणि हा एक. आता आपण पहा, लक्ष द्या. आता हा मोती, ही पाकळी आहे, हे फुल आहे, ह्या फुलातले 1 2 3 ही तिसरी पाकळी आहे. तिसऱ्या पाकळीतला हा लाल मोती, ह्याच्यातून आता आपण सुई खालच्या दिशेने काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई काढल्यानंतर धागा ओढून घेतला. पहा, हे तीन मोती आपले झाले इथे दिसतात. हे तीन मोती, एक ह्या फुलातला ह्या पाकळीतला मोती, एक आपण ओवून घेतलेला, एक ह्या फुलातला ह्या पाकळीतला मधला मोती. आता आपण परत एक मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हा एक मोती मी ओवून घेतला आणि आता आपले हे चार मोती झाले इथे. पहा, हा एक, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, असे चार मोती आपले इथे झालेले. आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून परत सुई अशी बाहेर काढणार आहे. पहा, दिसली का तुम्हाला? आणि धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपले चार मोती जॉईन झाले, हे तीन फुलं आपले जॉईन झाले. पहा, एकदम सोपी पद्धत ही जॉईन करायची. हां, आता आपण अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे असे आपले फुलं जॉईन झालेले आहे. पहा, किती सुंदर दिसतात ते फुलं जॉईन झालेले. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. आणि आता आपण दुसऱ्या ह्याला हे फुलं जॉईन करून घेणार आहे. आता मी ह्या सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हा मोती पांढरा, त्याच्यानंतर हा एक लाल मोती, हा एक लाल मोती पहा, याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. नंतर हा एक गोलातला लाल मोती, त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. नंतर हा एक लाल मोती गोलातलाच, त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हे दोन पांढरे मोती सलगचे, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे.
आणि आता सेंटरमधला 1 2 3 ह्या 3 पाकळ्या आहे. हा गोलमधला त्याच्याजवळचे हे हा गोल, हा गोल, हा तिसरा गोल, ह्या तिसऱ्या गोलातला सेंटरमधला हा लाल मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता मी तुम्हाला ही महिरप जॉईन करून दाखवते, पहा. हे लाल फूल आहे, लाल पिवळं, आणि हे पांढरं लाल फूल आहे. आता पहा, ह्याच्यातला हा मोती धागा दिसतोय आणि ह्या फुलातला हा मोती, याच्यामध्ये आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता एक आपण लाल मोती ओवून घेणार आहे. महिरप एकदम सोपी आहे जॉईन करायला, करून पहा. हे पहा, हा लाल मोती ओवून घेतलेला आहे आणि आता हे फूल घेतलेलं आहे. ह्या फुलातला हा मोती, ह्याच्यातून सुई आपण खाली काढू ह्या मोत्यातून. हा पहा, ह्या मोत्यातून सुई खाली काढलेली आहे. हे पहा, हे 3 मोती आले आपले, 1 2 3. ह्या 3 मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला एक लाल मोती धाग्यामध्ये ओवायचा आहे. हा एक लाल मोती ओवून घेतला. आता मी तुम्हाला शेवट दाखवते जॉईन करताना. ह्या फुलातला, ह्या पाकळीतला हा लाल मोती, नंतर आपण एक मोती लाल ओवून घेतला, नंतर ह्या रंगीत फुलातला ह्या पाकळीतला हा लाल मोती, ह्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढली, नंतर हा एक मोती आपण ओवून घेतला आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली ह्या पाकळीतला हा मोती, त्याच्यातूनच परत आपण सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढतो आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घेतलेला आहे. पहा, ही इथे चौकट डिझाईन तयार झाली आपली. अशी आपली ही सुंदर अशी महिरप इथे तयार झालेली आहे. तुम्हाला समजलं नसेल तसं मला परत सांगा, मी तुम्हाला शिकवेल. हे पहा, आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. आता आपण ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. आपली सुंदर अशी ताटाभोवतीची महिरप इथे तयार झालेली आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, इथे मी गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेतलेला आहे. अशा रीतीने आपली ही सुंदर अशी महिरप इथे तयार झालेली आहे. हे पहा, ताटाभोवतीची महिरप.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. हे पहा आपली महिरप.